नमस्कार मंडळी मंडळी आता आपण आहोत हिंदकेसरी राजूशेठ वसंतराव जवळेकर यांच्या गोट्यावर, मन्याबाईच्या गोट्यावरती. आणि आज नाशिकवरनं भारत केसरी गुरु मन्याबाईचा जोडीदार आज मन्याबाईचं दर्शन घेण्यासाठी आलेला आहे. तर आज थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे गुरुबाईलाची. आज मन्याबाईचा तो जोडीदार होता, कितीतरी घाट त्याने मन्याबरोबर गाजवलेले आणि एक नंबरच्या फायनल घेतलेले आहे. तर थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मन्याबाईच्या दर्शनासाठी नाशिकवरनं गुरु आलेला आहे. आपला गुरु येण्यामागचं कारण काय मन्याबाईच्या दर्शनाला?
येण्यामागचं कारण म्हणजे असं का बरेच दिवस झाले बैल आजारी होता आणि आजारपणातून उठल्यानंतर प्रथम आपल्या इकडं मैदानाला निघायची तयारी होती. तर एक मन्याबाईच्या दर्शनासाठी एक औचित्य साधून म्हटलो मग मैदानाला जावं, मग मन्याबाईचं एक दर्शन घेऊन आणि मग घाटाकडे निघण्याचा एक मार्ग झालेला आहे.
ज्यावेळेस आपला गुरु सप्तहिंद केसरी मन्याबरोबर पळाला तर गुरुचा पहिला घाट कोणता होता मन्याबरोबरचा?
मन्याचा पहिला घाट आज टाळगाव चिखलीचा.
काय सांगसान त्या आठवणीबद्दल?
ती आठवण म्हणजे भारतातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत भरली होती आणि त्यावेळेस प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे जे सी पी ठेवले होतं आणि त्यावेळेसच सर्वात प्रथम मन्या आणि गुरुची बारी सर्वात आतून आली होती आणि त्यावेळेस आपण ती बारी सर्वोत्कृष्ट बारी म्हणून एक नंबर त्यावेळेस आपण केला होता. तो एक आठवणीचा सर्वांचा एक घाट राहील.
प्रथमच जाधववाडी घाटामध्ये ज्यावेळेस आपला गुरु आला होता त्यावेळेस गुरुचा प्रथम घाट घाटात पळण्याचा पहिलाच दिवस असेल तो, पण असं वाटत होतं का मन्याबरोबर ज्यावेळेस पळण त्यावेळेस काय वाटत होतं?
त्यावेळेस आम्ही कसं नाशिकवरनं पहिल्यांदाच आलो होतो घाटाकडे आणि सर्वात प्रथम विषय असा का मन्याची क्रेज भरपूर होती, नाव होतं भरपूर आणि मन्या इथं घाटामध्ये सर्वात एक नंबर पाळणारा बैल होता. आणि आम्हाला ज्यावेळेस पहिल्यांदा फोन आला की आपला बैल मन्यासोबत पळणार आहे, तर ते ऐकूनच आम्हाला म्हणजे भरपूर आनंद झाला होता. आणि एक भारतातली सर्वात मोठी बैलगाडा शर्यत भरली होती आणि त्यावेळेस त्या बैलाबरोबर मन्याबरोबर आपला गुरु पळायला जातोय हे ऐकल्यानंतरच आमच्या सर्व ग्रुपला आनंद झाला होता. आणि तोच एक आनंद म्हणून आणि ज्यावेळेस आपण टाळगाव चिखलीच्या घाटात आलो आणि तिथं मन्याबरोबर आपली गुरु पळाला आणि बारी सर्वांना एकदम मस्त वाटली. ते पाहूनच सर्व आमच्या नाशिक भागातली म्हणा किंवा पुणे भागात सर्वांना आनंद झाला.
मन्याबाई बरोबर किती घाट पळाला आपला गुरु तरी?
मग एक वर्ष पळाला, त्यामध्ये एकवीस घाट मन्याबरोबर पळाला बैल.
फायनली एक नंबर मध्येच केले.
सर्व घाटामध्ये बैलांनी फायनल केलं आणि शेवटच्या फक्त घाटामध्ये ज्यावेळेस इथं चालवलेलं मैदान झालं त्यावेळेस आपला बैलांनी बारी बसवली होती. शेवटची बारी अकरा पासष्ट झाली होती आणि पण त्यावेळेस बैलाच्या इनखुरी पूर्ण निघून गेल्यामुळं आपण काय फायनलला बैल झुपला नाही. त्यावेळेस आपण बैल त्याच्यानंतर बैल घाटात पण आणला नाही आपण.
मन्याबरोबर बरेच घाट केले, पण सर्वात आवडता घाट कोणता होता?
सर्वात म्हणजे घाट तर सर्वच चांगले झाले, पण एक आठवणीतला राहील म्हणजे तो वडगाव कांदाळीतला घाट. त्यावेळेस सर्वात लांब घाट होता. आपण ज्यावेळेस मन्याची आणि गुरुची बारी पळत होती आणि त्यावेळेस आपण सर्वात आतून बारी टाकली होती, तो एक वडगाव कांदाळीचा आठवणीतला घाट राहील.
आता राजूशेठ वसंतराव जवळेकर यांचा सप्तहिंद केसरी मन्याबाईला जाऊन दोन महिने झालेत, तर मन्याबाईबद्दल तुम्ही काय सांगसान?
मन्याबाईबद्दल सांगायचं म्हणजे सांगाल तेवढं कमी आहे. मन्या हा घाटात देव मानला जातो. मन्याची एक खासियत अशी होती की मन्याने ज्या जाईल त्या घाटात तो स्वतःमुळं कधी त्याचीवाली बारी पडली असं झालं नाही. दुसऱ्या म्हणजे झुपणीमध्ये काही बदल झाला किंवा आपल्या शेजारचा बैल थोडा कमी झाला तर अशा कारणामुळे बारी फसली असेल, पण मन्याच्या वैयक्तिक स्वतःमुळं कधीच घाटात बारी पडली नाही. मन्याची एक खासियत होती आणि मन्याची एक क्रेज अशी होती की बारीला जेवढा पळल त्याच्यापेक्षा फायनलला आत अजून आतून बारी टाकायची ही मन्याची खासियत होती. म्हणून मन्या हा सर्वांच्या आठवणीत राहतो.
गुरु बैल उजवा खांद होता,
हो,
तर मग जुपण्याचं नियोजन वगैरे तुमचं कसं असायचं मन्याबरोबर त्यावेळेस?
मन्याबरोबर असेल ना आपला बैल झोपून उभा करायला केलेला असायचा आणि मन्या झोपणी असायचा.
आता गुरु गुरुबैलाची जात कोणती ती आपल्या?
आपली म्हैसूर खिलार.
घोडागाडीमध्ये आता पळतोयच, मैदानामध्ये पण आता गा गाजवतोय तो घाट. मग घाटावर आता येण्याचं कधी नियोजन आहे तुमचं?
आता तर मैदान चालू आहे, पण मग आता अजून महिन्यानंतर घाटावर एखादी घाट चांगला भरला का त्यावेळेस नियोजन करू आपण.
वडगाव कांदळीमध्ये एक असा क्षण होता की मन्याबरोबर आपला गुरु पळाला, फायनलची बारी अकरा सेकंद पंधरा मिली पॉईंट झाली.
हो,
तर त्या क्षणाची काय सांगसान त्या क्षणाबद्दल? कारण बारी शेवटची होती वाटतं आणि अख्ख्या पब्लिकमध्ये टाळ्या झाल्या होत्या, म्हणजे सगळ्या पब्लिक मने आणि गुरु मागे पळाले होते त्यावेळेस.
तो एक क्षण म्हणजे सर्वांचाच आवडतीचा क्षण. आणि मन्याचा म्हटलं तर मन्याचा सर्वात आवडतीचा घाट, आणि मन्याचा म्हटल्यानंतर आपल्या पण बैलाला तेवढं पळण्याचं एवढं उमेद त्या घाटापासून जास्त लागली होती. व सर्वात पहिलं बारी मन्याची आणि गुरुची अकरा अठरा झाली होती आणि सर्वांचं असं वाटत होतं का बारी पुढं सर्कल, आणि त्यावेळेस घाटातलं अंतर थोडं वाढवलेलं होतं. सगळ्याला वाटलं बारी लांबल फायनलला, पण घाटाचं अंतर वाढवून सुद्धा फायनलला त्या अकरा अठरापेक्षा पण आतून बारी टाकली होती, म्हणजे अकरा पंधरा झाली होती. त्यावेळेस सर्वांना आनंद, म्हणजे एवढा सर्व ग्रुपला एवढा आनंद कधी झाला नव्हता, एवढा आनंद झाला होता.
मन्याबरोबर किती घाट होते तुम्ही ना, मग मन्याकडून काय शिकायला मिळालं तरी तुम्हाला?
मन्याकडून एकच शिकायला आतापर्यंत आपल्याला मिळतं आणि इथून पुढं पण पुढं पण मिळत राहील की मन्या एक सातत्य, मन्याच्या एक अंगात एक जिद्द होती की कधी हटला नाही, आणि त्यांनी कायम एक सर्वांना संदेश असा देत राहिला का शांतप्रिय, कधीच मन्याने कधी घाटामध्ये त्रास वगैरे कोणालाच दिला नाही, आणि एक शिस्त शिस्त म्हणून बैल, शिस्तप्रिय म्हणून बैल ओळखला जातो. हॉटेल गुरुदेव जय पराजय ग्रुप नाशिक आणि पूर्ण नाशिक जिल्ह्याच्या वतीनं मन्याबाईला सर्व आमच्या ग्रुपकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि यापुढे अशीच मन्याची जी ताकद आहे ती उगवता तारा शंभू या बैलात अवतरो, हीच आमच्या सर्व नाशिक जिल्ह्याच्या वतीने एक अपेक्षा. आणि तो दोन मुलं संप.